आज आपण कोथिंबीरीचा एकदम छान चविष्ट असा ठेचा बनवणार आहोत. मिरचीचा ठेचा आपण भरपूर वेळेस खातो. आज आपण छान नवीन पद्धतीने कोथिंबीरीचा ठेचा बनवणार आहोत. चला तर मग अशा छानशा रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कोथिंबीरीचा ठेचा बनवण्यासाठी एका कढईमध्ये आता एक चमचा आपण तेल टाकून घेणार आहोत. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर आता मी याच्यात हिरव्या मिरच्या टाकते. ह्या हिरव्या मिरच्या छान डाग पडेपर्यंत मस्त भाजून घ्यायच्या आहे तेलामध्ये. नंतर लसूणच्या पाकळ्या टाकायच्या 15. नंतर आता लसूण आणि हिरवी मिरची छान काळे डाग पडेपर्यंत मस्त भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला किती ठेचा बनवायचा त्याप्रमाणे तुम्ही हिरव्या मिरच्या आणि लसूणचा वापर करायचा आहे. तर मी या ठिकाणी वाटीभर ठेचा बनवते, तर जवळजवळ 5-6 मिरच्या आणि 15 लसूणच्या पाकळ्या मी या ठिकाणी घेतलेल्या आहेत. आणि छान असा त्याला लाल रंग, थोडासा काळा रंग येईपर्यंत मस्त भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. भाजून झाल्यानंतर आता लसूण आणि जी हिरवी मिरची आहे ती आपण काढून घेऊ आणि मस्त हिरवीगार कोथिंबीर घ्यायची आहे. 2 मूठ छान अशी कोथिंबीर घ्यायची किंवा तुमच्या मिरच्या किती आहेत त्या प्रमाणामध्ये कोथिंबीर घ्यायची. तर मी या ठिकाणी जवळजवळ 2 मूठ या ठिकाणी कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर मात्र त्याच्या ज्या देठ आहेत, काड्या आहेत कोथिंबीरीच्या, त्या कोवळ्या घ्यायच्या, जास्त निबर काड्या घ्यायच्या नाही. आणि कोथिंबीर ना कापून घ्यायची. मी या ठिकाणी कोथिंबीर कापलेली नाही आहे म्हणून मला थोडासा जास्त ठेचा ठेचावा लागला. तर या ठिकाणी तुम्ही थोडी कोथिंबीर कापून आणि मग तिला तेलामध्ये थोडीशी परतवून घ्यायची आहे. जे तेल उरलेलं होतं त्याच तेलामध्ये थोडी कोथिंबीरही परतवायची, म्हणजे ठेचा खूप छान लागतो चवीला. तर या ठिकाणी आपण लसूण, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर छान परतवून घेतली, भाजून घेतलेली आहे. आता सगळं साहित्य आपण खलबत्त्यामध्ये टाकलेलं आहे. मीठ टाकूया चवीप्रमाणे, खूप नाही टाकायचं, थोडंसंच मीठ लागतं. ठेचून झाल्यानंतर ठेचा जो आहे तो कमी होऊन जातो. आता सगळं साहित्य आपण मस्त ठेचून घेणार आहोत. खूप छान चव लागते ह्या ठेच्याची, नक्की बनवून बघा. तर या ठिकाणी अशा पद्धतीने आपण मस्त ठेचा या ठिकाणी ठेचून घेऊया. हा ठेचा तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा तोंडी लावायला वरण भातासोबतसुद्धा खूप छान लागतो.
तर या ठिकाणी सगळा ठेचा मी छान बारीक असा ठेचून घेतलेला आहे. आता आपण हा एक सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. बघा, रंग पण सुरेख आहे, चवीला तर खूप छान लागतो. एक भाकरी एक पोळी आपण नक्कीच जास्त खाऊ इतका छान चविष्ट ठेचा या ठिकाणी आपला तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.